पाहिजे रडलं पाहिजे बोललं पाहिजे नाचलं पाहिजे आणि भक्तिमय कार्यक्रम झाला पाहिजे कॉमेडी बी केली पाहिजे ती मार्मिक ती महिलांनी पण ऐकून हसावा पुरुषांना पण आनंद यावा आणि गाणे सुद्धा कसे असले पाहिजेत या ठिकाणी आमच्या खास घर मालकीसाठी कुठे गेला घर मालकी पण घर मालकी कुठे आहेत ना बारक्या कार्यक्रम सुरू करायची केली घाई कार्यक्रम सुरू करायचे केली पण अजून घर आलं नाही म्हणून म्हणायचं आहे खास माझ्या माता बहिणींसाठी एक सुंदर असं लेखीच गाणं मी आपल्या समोर सादर करणार आहे दिल्या घरी सुखी रहा अशी आई म्हणायची दिल्या घरी सुखी राहा है का नाही पण आमचे इंदुरीकर महाराज म्हणतात ती खोट नाही कारण इंदुरीकर महाराज म्हणतात आता आई मुलीला शिकवते काय शिकवते बर बाळा दोन चार महिने इकडे तिकडे पहा काय चाललंय काय नाही नाटक लक्ष दे पाहुण्याला इकडं आपल्या घरी घेऊन टपरी टाकून देऊ त्याची आई बाप मरून जाऊ द्या पण ह्यांचं मात्र चांगलं झालं पाहिजे अशी कितीतरी आई आहे कितीतरी किती बाप त्यांनी मुलीचा, मुलीचा संसार केला सांगितलं म्हणून म्हणायचं आहे लेख लहानची मोठी करायची एके दिवशी तिचं लग्न करून द्यायच ज्या घरामध्ये तिचं वळखीच नाही तिचा परिचय नाही त्या घरामध्ये तिने आयुष्य काढायचं असा म्हणजे मुलीचा जन्म रत्न सारखी पण अगोदर ज्या पाहुण्यांचा बघायचा कार्यक्रम असतो नाही का लेखीला बघायला पाहुणे आले की चार चौघी आया बाया स्वयंपाक करतात सवसली येतात हळदी कुंकू लावतात नाही का मुलगी तांब्या भरून घेऊन येते पसंती होते आणि मग कारण पहिला असं होता आई बापाच्या मनावरती लग्न करावं लागायचं पण आता डायरेक्ट मुलीला मुलाला विचारले जात बाबा तुला बायको पसंत आहे का तिला कार्यक्रम झाला सुपारी फुटली कि लगे दोघांचे फोन नंबर चालू झाले कारण त्यांना एका बंधनामध्ये बांधायचं म्हटल्यानंतर आताची फॅसिलिटी कशी आहे डिजिटल दुनिया आहे म्हणून अशी आहे म्हणून माझे गुरु काय म्हणतात आनंद शिंदे म्हणतात नवरदेव काय म्हणते माहिती आहे का नवरदेव बायकोला होणाऱ्या बायकोला लई रूप वाना गोरी गोरी पाना तिला म्हणत फोनवर वर लई रूप वाना गोरी गोरी पाना जशी मत नाची मंजिरी छान बात जवळ बसून पाहिलं तुला जवळपासून पाहिलं तुला मला घड घडले जवळपासून पाहिलं तुला मला घड घडले जवळपास माहित आहे का मी दोस्तांना त्या पोरीला म्हणत आहे राणी जवळपासून पाहिलं तुला मला g manesahe nadla lal no